नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्यांनाच अशी मऊ सुटसुटीत अशी आणि चटपटीत अशी खिचडी बनवायला आणि खायला आवडत असते, पण ती बऱ्याच वेळा चुकते. तर मी याच्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे, त्याने तुमची खिचडी एकदम छान चवीलासुद्धा आणि मोकळी सुटसुटीत बनते आणि बरोबर गरमागरम चहा. तर आपण आता ती खिचडी बनवण्यासाठी सिक्रेट इन्ग्रेडियंट पाहू शकता तुम्ही. मी त्या साबू तांदळात एक मोठा चमचा भरून दही घातलेला आहे, म्हणजे आपला चमचा भाजीचा चमचा आहे, पोह्याच्या खाण्याचा चमचा नाही. म्हणजे एवढ्या प्रमाणात मी त्याच्यात दही घातले. ते तुम्ही एक तास अगोदरसुद्धा घालू शकता किंवा मी जसं आत्ता बटाटा परतेपर्यंत ठेवले तरी चालतं. तर आता याच्यात मी 4 चमचे तूप घातले आणि जिरे घातले. त्याचबरोबर इथं मिरच्या आहेत, ह्या मिरच्या थोड्याशा मी क्रश केलेल्या आहेत. मिरची आणि जिरेचा ठेचा केला तुम्ही तरी चालेल. आता इथं उकडलेले मी बटाटे घातलेत. आता प्रत्येकाला बटाटे असे मोठे किंवा साईजनी छोटे किंवा काहींना खूप लाल केलेले आवडतात, त्यानुसार तुम्ही करा. आणि काय केले आता त्याला परतून घेते. आता बटाटा परततोय तिकडं, इथं मी 2 मोठे चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घातलाय आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण ह्या दह्याच्या मिश्रणात, खिचडीच्या मिश्रणात मिक्स करूया. आता आपण बटाट्यात सुद्धा थोडंसं मीठ आणि मी किंचित साखर टाकली आहे. पहा, बटाट्याला झाकण ठेवून छान आमच्या इथं असा आवडतो लाल केलेला, म्हणून तसा करून घेतलाय. आता त्याच्यात आपलं हे साबुदाण्याचं मिश्रण टाकून घ्या आणि गॅस मोठा ठेवा. तुम्ही जर गॅस बारीक ठेवला ना तर तुमची खिचडी चिकट होते. ठीक आहे, मोठ्या गॅसवर तिला छानपैकी 5 मिनटं तरी परतून घ्यायची आहे आणि मग गॅस स्लो करून तुम्ही त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवा. एकदम मोकळी सुटसुटीत अशी खिचडी आपली बनून जाते. आवडत असेल तर किंवा चालत असेल तर तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता. पहा, आपली खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि झणझणीत पण झालेली आहे. ह्या दह्यामुळं खूप छान चव येऊन जाते. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही शेवटी त्याच्यात लिंबू जरी पिळलं ना तरी तुमची खिचडी एकदम भन्नाट होऊन जाते. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.